नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मेथीपासून एक अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी. ही रेसिपी खूप छान आहे आणि अगदी सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे ढेबरे. ही एक गुजरातीरेसिपी आहे. हे मेथीचे ढेबरे खरंच खूप छान लागतात. आपल्याला तीच तीच मेथीची भाजी खाऊन खूप कंटाळा येतो, तर अशा प्रकारे जर तुम्ही मेथीचे ढेबरे बनवलेत तर ते मुलांनाही खूप आवडतील आणि घरच्या मंडळींनाही नक्की आवडतील. तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला खाऊ शकता किंवा दुपारी लंचमध्ये घेऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणातही याचा वापर करू शकता. अत्यंत सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. इथे मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा मेथीचे ढेबरे हे अत्यंत छान होतील. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत मेथीचा ढेबरा. ही एक गुजराती डिश आहे, खूप छान लागते आणि अत्यंत हेल्दी आहे. तर यासाठी आता आपण इथे घेतले 1 कप बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली मेथी. आता आपण ही मेथी एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत 1 कप बाजरीचं पीठ. इथे आपल्याला बाजरीचं पीठ वापरायचं आहे. 1 कप स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरलेली मेथी, 1/4 कप डाळीचं पीठ, 1 टेबलस्पून आलं लसूण ठेचून घेतलेली, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट. इथे मी साधं लाल मिरचीची पावडर घेतली आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतली नाही आहे. 1 टीस्पून हिंग, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, 1/4 कप दही, मीठ चवीनुसार, 1 टेबलस्पून गुळाचं पाणी. इथे मी गूळ हा भिजत घातलेला होता, साधारणतः आपल्याला 1 टेबलस्पून हे गुळाचं पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला दह्यात मावेल तेवढं आधी व्यवस्थित हे कालवून घ्यायचं आहे. जर लागलं तरच पाणी घालायचं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मेथीचे ढेबरे अत्यंत पौष्टिक असतात आणि हे बाजरीच्या पिठामध्ये बनवले जातात. थंडीमध्ये हे आवर्जून खाल्ले जातात. आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. 2 टेबलस्पून तूप. तुपामुळे याला खूप छान चव येते.
हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं दह्यामध्ये पीठ मावेल एवढं व्यवस्थित हे भिजवून घ्यायचं आहे आणि लागलं तर मग आपल्याला पाणी घालायचं आहे. हे मेथीचे ढेबरे खूप पौष्टिक असतात. हे तुम्ही एरवी नाश्त्याला करू शकता किंवा रात्री जर तुम्हाला तेच तेच खाऊन कंटाळा आला तर रात्रीच्या जेवणात सुद्धा तुम्ही करू शकता किंवा दुपारच्या जेवणात सुद्धा तुम्ही हे बनवू शकता किंवा टिफिनमध्ये सुद्धा हे तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला इथे थोडंसं पाणी लागणार आहे, जास्त नाही पाणी लागणार आहे, तर आपलं दह्यामध्ये हे मिक्सचर व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी इथे 1 टेबलस्पून पाणी घालते, जास्त पाणी घालायचं नाही आहे आणि थोडं थोडंच घाला एकदम, नाहीतर घालू नका, नाहीतर एकदम पातळ होऊन जाईल. आपल्याला अशी व्यवस्थित मध्यम याची कणिक भिजवायची आहे. इथे मी अजून थोडंसं पाणी घालते, साधारणतः एक अर्धा टेबलस्पून मी अजून पाणी घातलं आहे. आपलं इथे घट्ट पीठ असं मळून झालेलं आहे. साधारणतः आपण मध्यम असं पीठ हे घट्ट भिजवलेलं आहे, अति पण घट्ट भिजवायचं नाही आहे आणि अति सैल पण नाही. जेवढं दह्यामध्ये आपलं भिजवलं गेलं पीठ तेवढंच आपण भिजवलं आहे. फक्त आपल्याला 1.5 टेबलस्पून आपण इथे साधारणतः पाणी वापरलेलं आहे. तर आता आपण हे 10 ते 15 मिनटं हे झाकून ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटानंतर आपण ह्याचे ढेबरा बनवायला घेणार आहोत. तर आपली 15 मिनटं इथे झालेली आहेत. पीठ हे व्यवस्थित छान असं मुरलेलं आहे. आता आपण ह्याचे ढेबरा बनवायला घेऊया. आता आपण ह्याचे असे गोळे तयार करून घेणार आहोत. थोडेसे मोठे गोळे करायचे आहेत आपल्याला, कारण हे ढेबरा जे असतात हे थोडे जाडे असतात, आपले ठेपल्यांसारखे पातळ नसतात. हे बघा, साधारणतः एवढी मोठी लाटी मी इथे घेतलेली आहे. आता आपण हे लाटायला घेऊया. तर आता आपण इथे ही लाटी ठेवूया. त्याच्यावरती थोडंसं बाजरीचंच पीठ आपल्याला घालायचं आहे. हलक्या हाताने आपण असं दाबून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे लाटायचं आहे, अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. हे बाजरीचं जे पीठ असतं यामुळे ह्याच्या बाजूच्या अशा कडा सुटून येतात, त्यामुळे आपण ह्याला छान व्यवस्थित असे गोल करण्यासाठी आपण इथे वाटीची मदत घेणार आहोत. आपला इथे आता हा ढेबरा लाटून झालेला आहे. आता हे आपल्याला बाजरीचं पीठ असल्यामुळे इथून अशा कडा फाटलेल्या आहेत, तर आपल्याला एकसारखे करायचे आहेत. त्यासाठी आपण इथे एक मोठी अशी वाटी घेणार आहोत. तर आता आपण ही वाटी ह्याच्यावरती अशी ठेवायची आणि हलक्या हाताने अशी प्रेस करायची. म्हणजे हे बघा, आपले असे छान असे ढेबरा गोलाकार अगदी तयार झालाय. हे बाजूचं जे आहे ते आपण काढून घेऊया.
हे बघा, यावरती आपण थोडेसे पांढरे तीळ घालणार आहोत. आतमध्ये आपण घातलेच आहेत, पण शिवाय वरनही घालणार आहोत आणि हलकं असं लाटण्याने ह्याच्यावर दाबणार आहोत, म्हणजे हे याला व्यवस्थित चिकटतील. तर आता आपला इथे हा ढेबरा तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढा जाड ठेवायचा आहे. हा साधारणतः एवढा जाडीचा असतो. ढेबरा हे थोडे जाडे असतात, आपले ठेपल्यांसारखे पातळ नसतात आणि साधारणतः या आकाराचेच असतात. तर आता आपला इथे हा ढेबरा तयार झालेला आहे. आता आपण हा भाजायला घेऊया. जसे आपण ठेपले भाजतो तसेच आपण हा ढेबराही भाजून घेणार आहोत. तर मी एकीकडे तवा हा तापत ठेवलेला आहे. आता आपला तवा हा चांगला तापलेला आहे. यावरती आपण हा ढेबरा असा ठेवणार आहोत. यावरती आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून साजूक तूप. इथे मी तूप घातलंय, पण तुम्हाला जर तेल हवं असेल तर तुम्ही तेल घातलं तरी चालेल, पण तुपामुळे याला जास्त छान चव येते आणि याचा खमंगपणा येतो. आपल्याला हे मध्यम आचेवर भाजायचं आहे, फुल गॅसवर नाही आणि मंद आचेवर पण नाही भाजायचं आहे. आपल्याला हे मध्यम आचेवर भाजायचं आहे. आता आपण हा हलकासा पलटून घेऊया. हा ढेबरा खूप छान लागतो आणि खूप पौष्टिकही आहे. यावरती आपण घालणार आहोत थोडंसं तूप. तूप तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता, पण तूप हे हेल्दी आहे त्याच्यामुळे आपण इथे तूप वापरलं आहे आणि तुपामुळे खरंच याला खूपच छान चव येते. हा खूप हेल्दी आहे. आता आपण ही बाजू पुन्हा पलटून घेऊया. हे बघा, मस्त असा आपला ढेबरा तयार झाला आहे. आता आपण खालची बाजूही छान भाजून घेऊया. हा ढेबरा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. मस्त आपला असा ढेबरा तयार झालेला आहे. आता मी हा ढेबरा जाळीवर काढून घेते. तिळामुळे याला खूपच छान चव येते आणि आपण ह्याच्यामध्ये जो गूळ घातलाय त्याच्यामुळे मेथीचा जो कडवटपणा असतो तो थोडासा बॅलन्स होतो, म्हणून आपण इथे गुळाचा थोडासा वापर केलाय आणि हा खरंच खूपच छान लागतो. तर आता आपला इथे एक हा ढेबरा तयार झालेला आहे. आता आपण दुसरा मेथीचा ढेबरा हा बनवायला घेऊया. तर इथे मी एक लाटी, मोठी लाटी मगाचसारखीच घेतलेली आहे. त्याच्यावर थोडंसं मी बाजरीचं पीठ घालणार आहे आणि हा लाटून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, कारण आपल्याला हे बाजरीचं पीठ असं व्यवस्थित नीट लाटता येत नाही, जसं आपण नेहमीची कणिक लाटतो तसं. तर आता आपला इथे ढेबरा हा छान लाटून झालेला आहे. तुम्हाला जर असेच भाजायचे असेल तर तुम्ही असेच डायरेक्ट भाजले तरी चालतील, पण मला एकदम सम आकाराचे हवेत म्हणून मी इथे मगाचसारखंच एका वाडग्याच्या मदतीने असं याला गोल करून घेणार आहे. हे बघा, मस्त असा आपला गोल तयार झालेला आहे. आता आपण हे बाजूचं जे आहे हे काढून घेऊया. यावरती आपण हलकेसे तीळ टाकणार आहोत. तीळ हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असतील तर नाही घातलं तरी चालेल. लाटण्याने हलकं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ हे खाली व्यवस्थित चिकटतात, नाहीतर तीळ हे तव्यावरती भाजताना निघून येतात. तर आता आपण हा ढेबरा भाजून घेऊया. अगदी अलगदपणे उचलायचं आहे. हे बघा, मस्त असा आपला तयार झाला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. आपली ही तिळाची जी बाजू आहे ही वरतीच ठेवायची आणि ही बाजू खाली ठेवायची. यावरती आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून साजूक तूप. तूप असं छान व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. 2 मिनटं झाली की ही बाजू आपण भाजून घेऊया आणि खालची बाजू वरती करूया. तर आता आपण ही खालची जी बाजू आहे ही वरती करूया. मस्त असा आपला ढेबरा झालाय. ह्याच्यावरती आपण थोडंसं तूप टाकणार आहोत. अंदाजाने टाकायचं आहे, तुम्हाला कमी जास्त प्रमाण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि मध्यम आचेवर आपल्याला हे भाजायचं आहे, फुल गॅस करू नका. तर आता आपला इथे मेथीचा ढेबरा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. मस्त असा रंग आलाय, खूपच छान झालाय. तुपामुळे ह्याला एक छान असं टेक्स्चर पण आलंय. तर आता आपण हा जाळीवर काढून घेऊया. हे बघा, मस्त असे आपले मेथीचे दोन्ही ढेबरे तयार झालेत. आता आपण असेच बाकीचे मेथीचे ढेबरे हे तयार करून घेऊया. आपले इथे मस्त असे मेथीचे ढेबरे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त असं टेक्स्चर आलंय, खूप छान लागतात हे आणि अत्यंत हेल्दी आहेत. साधारणतः जाडी आपण याची एवढी ठेवली आहे. मस्त अगदी लागतात हे. आपण जे माप घेतलंय त्या मापामध्ये माझे साधारणतः या आकाराचे साधारणतः 6 आपले मेथीचे ढेबरे तयार झालेले आहेत. हा अत्यंत हेल्दी नाश्ता आहे, अत्यंत पौष्टिक नाश्ता आहे. तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनमध्ये नेऊ शकता किंवा तुम्ही स्वतःसुद्धा टिफिनमध्ये नेऊ शकता किंवा तीच तीच मेथीची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये दिलत किंवा अशा प्रकारचा जर नाश्ता करून दिलात तर मुलं नक्कीच खातील, शिवाय घरातली मंडळी खातील, कारण मेथी ही शरीरासाठी खूप छान असते, पौष्टिक असते. आपण इथे जो गूळ वापरला आहे त्याच्यामुळे ह्याला एक छान अशी चव येते, कारण इथे मेथी ही कधी कधी खूप कडवट असते, तर तो कडवटपणा बॅलन्स करण्यासाठी आपण इथे गूळ थोडासा वापरला आहे. पण जर तुम्हाला गूळ नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. फक्त पीठ भिजवताना एवढी नक्की काळजी घ्यायची की जेव्हा आपण दही घालतो तेव्हा जेवढं भिजवता येईल त्या दह्यामध्ये तेवढं पीठ भिजवून घ्यायचं आणि लागलं तरच आपण पाणी घालायचं आहे आणि आपल्याला मध्यम घट्ट हे पीठ भिजवायचं आहे. आणि साधारणतः जे आपण पीठ मुरवत ठेवलेलं ते 10 ते 15 मिनिटंच ठेवायचं आहे, त्याच्यावर जास्त ठेवू नका, कारण दही आपण घातलं आहे त्यामुळे दही हे कदाचित पाणी सोडू शकतं. तर या मी ज्या काही इथे टिप्स सांगितल्यात त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचेसुद्धा हे मेथीचे ढेबरे अगदी छान होतील आणि हे खरंच खूप छान लागतात आणि बाजरीचं पीठ हे खूप छान पौष्टिक असतं. तर हे तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचे हे मेथीचे ढेबरे छान झाले की नाही. तर आता आपले इथे मेथीचे ढेबरे हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अत्यंत हेल्दी रेसिपी मी आज तुम्हाला इथे दाखवली आहे. ही रेसिपी खूप छान लागते आणि खरंच ही खूप पौष्टिक आहे. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजही बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.